ही आपली जवसाची चटणी आहे आणि हे रोस्टेड जवस आहे, म्हणजे मीठ आपण खारे शेंगदाणे बनवतो तसं. तर आपण ह्या दोघांची पण आता रेसिपी बघूयात. चला, जवसाचं म्हणजे रोस्टेड जवस विकत पण भेटतात बघा, खारे जवस असतात म्हणजे ते बनवणारे आणि थोडे ते बनवणारे जेवल्यानंतर अर्धा एक चमचा खायला, आणि थोड्या अर्ध्या जवसाची मी चटणी करून दाखवते. खूप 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 जवसाचे फायदे तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला समजेल की किती किती फायदे त्या जवसाचे. जवसामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे, प्रथिनं आहेत, फायबर आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत, भरपूर पोषक तत्व आहेत ज्याच्यामुळे हृदयाचं आरोग्य सुधारतं, वजन कमी होण्यासाठी मदत होते, डायबिटीससाठी फायदेशीर आहे, त्वचा व केसांसाठी फायदे आहेत, कर्करोग म्हणजे कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी उपयोगी आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आपण असं जवस कच्चं खाल्लं जात नाही, ते थोडंसं असं हे असतं ना, तर मग ह्याला भाजूयात आणि मग ते असं खारे शेंगदाणे कसं बनवतो तशासारखं बनवूयात, ज्याला जसं आवडेल. मग जवसाची चटणी पण बनवू आणि हे पण बनवूयात आपण. हे भाजतं ना तेव्हा ते भाजलं ना की लक्षात येतं आपल्याला, त्याचा वास येतो छान असा आणि कलर पण बदलतो, कुरकुरीत होतात छान. ऐकलं का तुम्ही आवाज? शेंगदाणे भाजताना जसा आवाज येतो ना, हे बघा, हे बघा, तसाच आवाज यायला चालू झाले. आता भाजायला व्यवस्थित छान झालेलं आहे. हे बघा, आता असं झालं म्हणजे हलवत राहायचं आता सारखं, नाहीतर ते एक बाजू करपते एक बाजू तशीच राहते. होत आले, एवढा वेळ नाही लागत जवस भाजायला. खडे वगैरे चेक करून घ्या बरं का, कारण कधी कधी असतात त्याच्यामध्ये बारीक खडे. मुलं पण ही जवसाची चटणी आहे ना खूप आवडीने खातात. म्हणजे माझी मुलगी सुरुवातीला फक्त जवस तिन्ही वेळेला जवस चटणीच खायची, नुसती म्हटलं तरी खात होती. आणि हे असंच घेऊन पण मुलं खातात, मुलांसाठी पण चांगलं आहे, छान लागतं ते. आणि मीठ लावूयात ना आपण आता थोड्या वेळात भाजल्यावरती, ते पण खूप भारी लागतं, मुलं असं पण खाऊ शकतात. भाजले बरं का जवस खूप छान. थोडंसं खाऊन बघायचं, तुम्हाला वाटलं ना आता भाजले, थोडंसं खाऊन बघा, थंड करून गरम असतं. मग तू म्हणजे चिकटलं नाही पाहिजे तोंडामध्ये, ते चिकटत नसेल, व्यवस्थित छान हलकं वाटत असेल खाताना, हलकं होतं ते भाजल्यामुळं, तर ते तुम्हाला तसं कुरकुरीत छान वाटत असेल. आणि मेन गोष्ट म्हणजे तोंडात चिकटत नसेल तर जवस आपली छान भाजून झाले, कलर पण त्याचा बदललेला आहे, वास पण चांगला येतोय भाजल्यासारखा जवसचा. आपण आता ते खारे जवस करूयात. गॅस चालू ठेवते मी, अर्धे जवस काढले चटणीसाठी. आता ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, पाण्याचा असा शिंतोडा मारून घ्यायचा, म्हणजे अगदी खारे शेंगदाणे करतो तसं करताना जसं प्रोसेस आहे ना सेम ती प्रोसेस. हलवून घेऊ आणि आता ह्याच्यामध्ये मीठ टाकूयात.
तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर ते टाका. माझ्याकडचं संपलं आहे खरं तर, लक्षात नाही लिस्ट बनवताना आणायचं. थोडंसं अजून पाणी टाकून हे हलवून घेऊ. हे व्यवस्थित कुरकुरीत परत एकदा त्यातला सगळा पाण्याचा अंश निघून जाईल तोपर्यंत आपण हे हलवूयात. छान मस्त खारे जवस खायला खूप भारी वाटतं. येता जाता ते कधी संपतील कळणार पण नाही. हे बघा, लगेच ह्यातलं सगळं पाणी उडून म्हणजे हे भाजल्यामुळं निघून गेलेलं आहे. झालेत आपले खारे जवस तयार. मस्त लागतात, छान भारी, अतिशय पौष्टिक. जेवण झाल्यावर मस्तपैकी. बडीशेप पण तुम्ही ना, तुम्हाला असं खायचं असेल ना, मी तुम्हाला गंमत सांगते. ह्याच्यामध्ये बडीशेप भाजून टाका, ओवा टाका आणि अजून काय टाकता येईल, किंचित जिरं पण टाका. पचायला हे सगळ्या गोष्टी खूप मदत करतात. आणि मीठ टाकून थोडंसं छान मस्त तयार होतं हे. काढून घेऊयात आपण आता हे वेगळे आहे. जवस चटणी करायला ना आपण ह्याच्यामध्ये हे कढीपत्ता आणि लसूणच्या पाकळ्या थोड्याशा भाजून घेऊ, म्हणजे ती चटणी टिकेल खूप दिवस. तुम्हाला असं प्रवासासाठी वगैरे घेऊन जायची असेल तरी पण छान आहे हा ऑप्शन खरंच. तुम्हाला खोबरं टाकायचं टाका, पण छान नाही लागणार. म्हणजे मी ट्राय नाही केलं, मला असं वाटतं की छान नाही लागणार. नुसती जवसाचीच चटणी सुंदर लागेल. तर आपण हे छान भाजून घेऊया. म्हणजे हे असं एकदम ड्राय झालं पाहिजे, कोरडं झालं पाहिजे. हा जो कढीपत्ता येतो, तुम्ही जवस भाजत होता ना तेव्हाच हे टाकलं असतं तरी चाललं असतं, जवस भाजता भाजता झालं असतं. पण आपल्याला तो म्हणजे रोस्टेड जवस पण करायचा होता ना, म्हणून मी त्याच्यामध्ये हे टाकलं नाही. चालू शकलं असतं, तुम्ही तसं करताना भाजलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. म्हणजे वेगळं गॅस परत हलवत बसा, हे कष्ट जरा वाचले असते आपले. कढीपत्ता टाका बरं का, खूप सुंदर फ्लेवर येईल त्या कढीपत्त्याचा. हे बघा, पानं पण एकदम छान कुरकुरीत झालीत कढीपत्त्याची. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आपण सगळं. लाल चटणी पावडर आणि आपली हे मीठ घेतलेलं आहे मी. आणि तुम्ही काय करा, जर लहान मुलांना पण द्यायची असेल ना तर थोडं चटणीचं प्रमाण कमी करा. आता ह्याच्यामध्ये आपण आता जवस टाकून घेतलेले, मिक्स करून. आता हे म्हणजे सुरुवातीला एकदम बारीक बारीक असं करू नका, कमी जास्त म्हणजे कमी करा मिक्सरचं ते, आणि असं मग करून बारीक करा. एकदम कंटिन्यू फिरवू नका मिक्सर. हे बघा, एवढं टेक्स्चर बासे, खूप बारीक करू नका. मस्त जवसाची चटणी आता तयारी. कशासोबत पण खा, भाकरी, चपाती, भात, भात वरणासोबत साईडला चटणी म्हणून हे पण खूप छान आहे, पौष्टिक आहे.
तर तयार आहे आपली जवसाची चटणी, काढून घेतली आहे. आता बाहेर पावसाचं वातावरण आहे ना, म्हणजे पावसाळा संपेपर्यंत हे हवाबंद डब्यात भरून ठेवा, नाहीतर ते ओलसर होतं त्याच्यामुळे. आणि तुम्हाला जर का प्रवासासाठी पाहिजे असेल तरी पण खूप छान आहे हे चटणी प्रकार, करून नक्की बघा.